आपल्याबरोबर योगेश कदम मंत्री, गृहराज्यमंत्री आहेत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जेव्हापासून त्यांनी गृहराज्यमंत्रीपद हातात घेतलेलं आहे, एफ डी ए विभाग हातात घेतलेला आहे, वेगवेगळ्या योजना ते समोर आणतात. खास करून एक महत्त्वाची योजना त्यांनी समोर आणलेली, ती कोणती महत्त्वाची योजना आणि कोणत्या कामावर जास्त ते फोकस करतात हे बघणं गरजेचं आहे. कारण की सध्या जो जो ट्रेंड सुरू आहे तो सायबर क्राईमचा ट्रेंड मोठ्या प्रमाणात आहे, मोठ्या प्रमाणात सायबर क्राईम होत आहे, त्याचा तपासही मोठ्या प्रमाणात होत आहे, परंतु सायबर क्राईम थांबवण्यासाठी ते काय विचार करतात त्यांच्याकडून जाणून घ्या. सर, सायबर क्राईमचा मोठा ट्रेंड सुरू आहे, कसं बघता याकडे?
आणि सायबर क्राईम आजची आजच्या घडीला सर्वात मोठी समस्या आहे. माननीय केंद्रीय मंत्री निर्मला सीतारामनजींनी जो आकडा सांगितला की जवळपास सत्तर हजार कोटी चे सायबर क्राईम हे देशामध्ये दरवर्षी होतात आणि हा आकडा प्रचंड मोठा आहे. शेवटी एखादी व्यक्ती लंडनमध्ये बसून पण मुंबईमधल्या व्यक्तीकडनं पैसे काढू शकतो आणि ह्याच्यासाठी तंत्रज्ञानाचा जो वापर होतोय बेसिकली ते हॅकर्सच आहेत आणि इतके ते प्रोफेशनल आहेत की त्यांना आपण म्हणतो हिंदीमध्ये म्हण आहे की लोहे को लोहा ही काटता है. तर एक संकल्पना मी माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे मी मांडलेली आहे आणि त्याला अजून ते अतिशय प्राथमिक स्तरावरती आहे. माझा पण त्याचा अजून पूर्णपणे अभ्यास व्हायचा आहे, परंतु आपल्या जवळच असलेल्या यू ए ई देशामध्ये असे काही मी यंत्रणा पाहिल्या की प्रोफेशनल हॅकर्स ते हायर करतात आणि रीतसर गव्हर्नमेंटसाठी ते काम करत असतात आणि अशा घटना घडू नये ह्यासाठी ची काळजी घेणं किंवा अशा घटना जेव्हा जर का घडल्या तर त्यांना लवकरात लवकर ते पैसे मिळवण्यासाठी त्यांची ते टूल्सचा वापर करणं, अशा अनेक यंत्रणा आहेत. फक्त ए आय नाही तर अशा अनेक यंत्रणा आहेत ज्या ज्यांचा वापर हा प्रोफेशनल हॅकर्स करत असतात आणि त्यांना प्रोफेशनल तुम्ही हायर करू शकता. मला वाटतं अशी एक संकल्पना जर का आपण आपल्याकडे आणू शकलो, ते मला पण त्याची पूर्णपणे अजून माहिती नाही आहे, परंतु अशी एक संकल्पना आहे जे अन्य देश वापरत आहेत तर ते तंत्रज्ञान आपण देखील वापरू शकतो. तर नक्कीच त्या बाबतीमध्ये आम्ही विचार करतोय आणि प्रेझेंटेशन आम्ही तयार देखील करतोय. माननीय सी एम साहेबांकडे आम्ही ते घेऊन जाऊ आणि जर का ते अंमलात आणू शकलो तर नक्कीच आम्ही ते आणू, कारण शेवटी आज सायबर क्राईम ही फार मोठी चिंतेची बाब आहे आणि त्याच्यामधली जी कारवाई आहे ती बी आम्हाला मोठ्या प्रमाणात करता येत नाही आहे, कारण तसे टूल्स आपल्याकडे अवेलेबल नाही आहेत, तसे आपल्याकडे प्रोफेशनल आपले लोक आपल्याकडे अवेलेबल नाही आहेत. आणि म्हणून मला वाटतं भविष्याच्या दृष्टीने देखील, कारण शेवटी हजारो कोटी आपल्या बँकांमध्ये असतात, आपला गव्हर्नमेंटचा सेन्सिटिव्ह डेटा असतो तो देखील लीक कधी कधी होतो, तर ह्या सगळ्या गोष्टी रोखण्यासाठी प्रोफेशनल हॅकर्स ही चांगली संकल्पना पुढे भविष्यामध्ये येऊ शकते.
मी कसं त्यांच्यावर ॲग्रीमेंट करणार, कसं करणार, कसं असणार, काय डोक्यात प्लॅनिंग?
नाही, मी अतिशय प्राथमिक स्तरावरती आहे, ही फक्त एक संकल्पना आहे जे अन्य देश ते तंत्रज्ञान वापर करतायत. करायची गरज पडली तर आम्ही देखील तिकडे जाऊ, आपल्या Maharashtra गव्हर्नमेंटतर्फे तिथे आम्ही काही लोकांना पाठवू, ते कशा पद्धतीने ते करतायत, अन्य देश ह्याच्यावरती कशा पद्धतीने काम करतायत त्याच्या आम्ही तिथे अभ्यास दौरे आम्ही लावू आणि त्यांच्याकडनं जे काही तंत्रज्ञान आपल्याला आणता येईल ते आम्ही आणून ते शेवटी ॲग्रीमेंट कसं होत आहे आणि त्याच्यावर अंमलबजावणी कशी होते हा नंतरचा भाग राहिला, शेवटचा भाग राहिला, परंतु अशा प्रोफेशनल हॅकर्सना आपल्या गव्हर्नमेंटसोबत कसं काय जोडून घेतलं याचा आम्ही प्रयत्न आम्ही करू.
एक दुसरा एफ डी एचा महत्त्वाचा विषय हाफकिन्सचा विषय आहे.
ज्या म्हणजे अँटी स्नेक्स ज्या बनवतात त्या कुठेतरी थांबलेल्या आहेत आणि त्या त्या थांबवण्या त्याच्यासाठी काहीतरी करणं गरजेचं आहे. कसं बघतो याकडे?
नाही, हाफकिनच्या माध्यमातून बेसिकली गव्हर्नमेंट बॉडी आहे आणि हाफकिन ही मेडिसिन्स तयार करते. हाफकिनचं सर्वात मोठं काम हे पोलिओचं वॅक्सिन बनवण्यामध्ये हाफकिन हे अग्रेसर आहे. पोलिओ आता जवळपास संपुष्टात येत येत चाललेला आहे. पुढच्या दोन ते तीन वर्षामध्ये कदाचित पोलिओ वॅक्सिन बनवणं देखील आपल्याला गरजेचं पडणार नाही आहे. तर हाफकिनला जिवंत ठेवणं हे अत्यंत गरजेचं आहे. हाफकिनच्या माध्यमातून अँटीस्नेक वेनम्स, म्हणजे जेव्हा सर्पदंश होतो त्यावेळेला तो व्यक्तीवरती लगेचच ते अँटीस्नेक वेनम देणं हे गरजेचं असतं आणि त्याचा पुरवठा हे हाफकिन करत आहे. डब्ल्यू एच एच्या माध्यमातून देखील हाफकिनचं प्रशंसा अनेक वेळा झालेली आहे. काही अपग्रेडेशन म्हणजे शेवटी ते जे वेनम तयार होतं त्याची प्युरिटी असली पाहिजे, त्या प्युरिटीमध्ये सुधारणा झाली पाहिजे, अशी काही सूचना ह्या डब्ल्यू एचने आपल्याला दिलेल्या आहेत आणि ते अपग्रेडेशनचं काम सुद्धा चालू आहे. त्याची फंडिंग ही हाफकिनने मागितलेली आहे. तर तो एक विषय आम्ही मुख्यमंत्री महोदयांपर्यंत मी काही दिवसांपूर्वी घेऊन गेलो होतो. दुसरं, अँटी स्नेक वेनम ह्या सध्या आपल्या ज्या क्वालिटीच्या बनतात हे चांगले आहेत आणि सध्या त्याचं प्रोडक्शन बंद आहे आणि प्रोडक्शन बंद असल्यामुळे प्रायव्हेट सेक्टर ह्याच्यामध्ये जास्त पूर्ण उतरलेत आणि प्रचंड मोठं नुकसान हे आपल्या नागरिकांचं होत आहे. आपलं हे लक्षात आल्या आल्याच्यानंतर माननीय मुख्यमंत्री महोदयांना जेव्हा आम्ही विनंती केली की आपल्याला हाफकिन हे रिवाईव्ह करणं अत्यंत गरजेचं आहे आणि त्याला ताकद देणं गरजेचं आहे, तर माननीय मुख्यमंत्री महोदयांनी ह्याला नक्कीच दुजोरा दिला आहे आणि त्यांनी देखील ह्याचे जे काही प्रस्ताव आहेत ते मागून घ्यायला सांगितलेले आहेत. आणि हाफकिनला फक्त रिवाईव्ह नाही तर त्याला अजून ताकद देऊन जे काय अँटी स्नेक बनवून, कारण शेवटी हाफकिनचं बन तयार केलेलं एक अँटी स्नेक वेनमचं जे वाईल आहे, म्हणजे हाफकिनचं एक लागतं तर प्रायव्हेटचं आपल्याला तीन लागतात. हाफकिनच्या एका वाईलची प्राइस समजा दोनशे अडीचशे रुपयाच्या दरम्यान असेल तर प्रायव्हेटची ती साडेचारशे पाचशे सहाशे रुपयापर्यंत आहे. म्हणजे एका व्यक्तीला जवळपास तीन ते चार हजार रुपयाचा ते भुर्दंड हा प्रायव्हेट सेक्टरमुळे पडतोय. तर तो पडू नये ह्यासाठी हाफकिनला नक्कीच ताकद देणं हे गरजेचं आहे आणि ते आपण भविष्यामध्ये प्लॅन करतोय.
कुठेतरी हाफकिनला थांबवणं किंवा किंवा कुठे घरी बसवणं किंवा कुठेतरी था त्याला एक फुलस्टॉप लावण्याचं काम हे प्रायव्हेट सेक्टर करतं असं वाटतं का?
थोडं काय झालं कोविडच्या वेळेला काही प्रमाणात तिथे आपण आप सर्वांना माहिती आहे की संपूर्ण लक्ष हे त्यावेळेला कोविडच्या महामारीवरती होतं आणि त्याचा फायदा काही प्रायव्हेट सेक्टरच्या कंपनीजने घेतलेला आहे. कारण हाफकिन त्यावेळेला बिझी होतं, को जे काय आपले वॅक्सिन्स आपण जे तयार करत होतो किंवा कोविडला तिथे समोर जाण्याकरता आपण त्याच्यावरती जास्त आपण लक्ष दिलं होतं, तर त्याचा फायदा काही प्रायव्हेट सेक्टर्स कंपनीने घेतला असं लक्षात येत आहे. आणि परंतु हा फायदा ते भविष्यामध्ये घेऊ शकणार नाहीत. आमची भूमिका स्पष्ट आहे की स्वस्त दरामध्ये बनणाऱ्या वॅक्सिन्सच मार्केटमध्ये आल्या पाहिजेत आणि त्याची प्युरिटी जर का चांगली असेल, हाफकिनचा जर का गव्हर्नमेंट बॉडीचं कौतुक जर का डब्ल्यू एच सारखं जर का जर का संस्था करते तर मला वाटतं त्याला ताकद देणं हे गरजेचं आहे. आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांनी या बाबतीमध्ये नक्कीच आम्हाला तिथे दुजोरा दिलेला आहे की हाफकिनला आपण ताकद देऊ आणि प्रायव्हेट सेक्टरचा फायदा होणार नाही याची आपण काळजी घेऊ.
हे रॅकेट खोडून टाकलं तुम्ही.
शंभर टक्के खोडून काढणार. प्रायव्हेट प्रायव्हेट सेक्टर्सच्या माध्यमातून जर का जनतेची लूट होत असेल तर त्याला मी कुठेही ताकद देणार नाही.
खूप महत्त्वाची माहिती दिलेली आहे योगेश कदम यांनी सांगितलं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे हॅकर जे आहेत त्यांना हायर करण्याची एक योजना ते मनात ठेवत आहेत. येणाऱ्या काळामध्ये जे सायबर क्राईम आहे ते थांबवण्यासाठी असे हॅकर जे आपण हायर करू शकतो आणि एक खरंच वेगळी संकल्पना आहे. बाहेरगावी ही संकल्पना अंमलात आणलेली आहे, त्याचा अभ्यास करून त्याच्यावरती नीट विचार केला जाईल आणि वेगळं एक गणित त्याच्यापुढे मांडली जातील. दुसरी गोष्ट की हाफकिन जे आहे, हाफकिनला जिवंत ठेवणं गरजेचं आहे आणि त्यासाठी नक्कीच सरकार पाठपुराठा करेल, नक्कीच सरकार त्यांना ताकद देईल असा विश्वासही त्यांनी दाखवलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट हरीशसह कपिल राऊत, झी मीडिया, मुंबई.